नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाने दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक हे निर्गमित केलं. त्या परिपत्रकाचा विषय असा आहे की जे दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत तसेच दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91 अन्वये कारवाई करण्याबाबतचं पत्र हे त्या विभागाने निर्गमित केलेलं आहे. त्या पत्रात काय म्हणले त्यात आपण थोडक्यात बघूया. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या दिव्यांग अधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे दिव्यांग प्रमाणपत्राचे UDID card आधारे शासनाच्या विविध सवलतीचा, जसे की बदली, सरळ सेवा नियुक्ती, पदोन्नती, अतिरिक्त प्रवास भत्ता इत्यादी प्रकारचे लाभ घेतात. तरी पण सदर दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्र वैधतेबाबत विभागास अनेक तक्रारी या प्राप्त झालेल्या आहेत. सदर तक्रारीमध्ये दिव्यांगाचे वैश्विक ओळखपत्र म्हणजेच UDID card बाबत साशंकता निर्माण झालेली आहे. त्यामुळे सदर दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची UDID card पडताळणी करणे आवश्यक ठरते. दिव्यांग व्यक्ती अधिनियम 2016च्या अनुषंगाने दिव्यांगाचे सक्षमीकरण करणे तसेच सदर अधिनियमांमध्ये प्राप्त झालेले लाभ पात्र लाभार्थ्यापर्यंतच पोहोचणे. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.